अंगणी तपत दूध, दुधा पिवळी साई. अंगणी तपत दूध, दुधा पिवळी साई. ये ग गवराबाई, येवड जीवनी जाई. ये ग गवराबाई, येवड जीवनी जाई. आता काय करू माय ग, दारी शंकर हाय ग. आता काय करू माय ग, दारी शंकर हाय ग. शंकर साळा राजा भोळा नगरी मोडून जाय ग. शंकर साळा राजा भोळा नगरी मोडून जाय ग. नगराला लागल निशाण ग, कापुराची वात ग. दिवा जड दिवाटी, कापूर जड आरती. गौराई सारखी पावनी खेळू साऱ्या राती. गौराई सारखी पावनी खेळू साऱ्या राती. राजा मागली तुळस, पाना फुलाण सजली. राणा मागली तुळस, पाना फुलाण सजली. पैंजणाच्या बारुंबार गवर माझी लवली. पैंजणाच्या बारुंबार गवर माझी लवली. राणा मागली तुळस, पाना फुलाण सजली. राणा मागली तुळस, पाना फुलाण सजली. जोडव्याच्या बारुंबार गवर माझी लवली. जोडव्याच्या बारुंबार गवर माझी लवली. राणा मागली तुळस, पाना फुलाण सजली. राणा मागली तुळस, पाना फुलाण सजली. बिलवराच्या बारुंबार गवर माझी लवली. बिलवराच्या बारुंबार गवर माझी लवली.
गवर आली गजबाराण, पाय भरलं पैंजणान. तुझ्या गुलालाचा भार माझं पैंजण झालं लाल. तुझ्या गुलालाचा भार माझं पैंजण झालं लाल. गवर आली गजबाराण, पाय भरलं जोडव्यान. गवर आली गजबाराण, पाय भरलं जोडव्यान. तुझ्या गुलालाचा भार माझं पैंजण जोडवं लाल. तुझ्या गुलालाचा भार माझं पैंजण जोडवं लाल. आली आली गौराई येतच होती, आली आली गौराई येतच होती. आंब्याच्या बणी गुंतली होती, आंब्याच्या बणी गुंतली होती. आंब्याचं आंब तोडीत होती, आंब्याचं आंब तोडीत होती. सईच्या वट्या भरीत होती, सईच्या वट्या भरीत होती. सईला वाटला लावत होती, सईला वाटला लावत होती. आंब्याच्या बनी वरोटा पाटा, आली आली गौराई हळदी कुंकू वाटा. आंब्याच्या बनी वरोटा पाटा, आली आली गौराई हळदी कुंकू वाटा. आली आली गौराई येतच होती, आली आली गौराई येतच होती. नारळाच्या बणी गुंतली होती, नारळाच्या बणी गुंतली होती. नारळाचं नारळ तोडीत होती, नारळाचं नारळ तोडीत होती. सईच्या वट्या भरीत होती, सईच्या वट्या भरीत होती. सईला वाटला लावत होती, सईला वाटला लावत होती. नारळाच्या वणी वरोटा पाटा, आली आली गौराई हळदी कुंकू वाटा. नारळाच्या बणी वरोटा पाटा, आली आली गौराई हळदी कुंकू वाटा. गागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. गागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. पैंजणाच्या नादी गवर माझी खेळू दे. पैंजणाच्या नादी गवर माझी खेळू दे. ठेवा हंडा पाणी ग गवर माझी नाऊ दे. पिवळं पितांबर गवर माझी नेसू दे. मोरपंखी चोळी ग गवर माझी लेऊ दे. द्राक्षांच्या बागेत गवर माझी खेळू दे. गागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे.
गागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. जोडव्यांच्या नादी गवर माझी खेळू दे. जोडव्यांच्या नादी गवर माझी खेळू दे. पाटची हराडी पाण्यानं तुंबली, पाटची हराडी पाण्यानं तुंबली. आमची गौराई इथं का बसली, आमची गौराई इथं का बसली, इथं का बसली जोडव्या पायी रुसली, इथं का बसली जोडव्या पायी रुसली. जोडव्या देते बारुंबार चल गौराई माहेरी, जोडव्या देते बारुंबार चल ग गौराई माहेरी. पाटची हराडी पाण्यानं तुंबली, पाटची हराडी पाण्यानं तुंबली. आमची गौराई इथं का बसली, आमची गौराई इथं का बसली, इथं का बसली पैंजना पायी रुसली, इथं का बसली पैंजना पायी रुसली. पैंजण देते बारुंबार चल ग गौराई माहेरी, पैंजण देते बारुंबार चल ग गौराई माहेरी. पाटची हराडी पाण्यानं तुंबली, पाटची हराडी पाण्यानं तुंबली. आमची गौराई इथं का बसली, आमची गौराई इथं का बसली, इथं का बसली बिलवरा पायी रुसली, इथं का बसली बिलवरा पायी रुसली. बिलवर देते बारुंबार चल ग गौराई माहेरी, बिलवर देते बारुंबार चल ग गौराई माहेरी. अपाड्या वड बाई झपाड्या वड, झपाड्या वडाला कोथमिरी पान, दुरून दिसती हिरवी रान, हिरव्या रानाला पिवळ ठस. गौराई म्हणी माहेर दिस, माहेर नवबाई सोनार वाडा. गौराई म्हणती नथ माझी गडा, नथ जोगा सोनार आहे कोणचा, गौराई म्हणती माया माहेरचा. वाक्या घडील गुजरीच्या, ऊट ऊट माळी दादा बैल जू प्राटाला, बैल जू प्राटाला रे पाणी जाऊ दे पाटाला, बैल जू प्राटाला रे पाणी जाऊ दे पाटाला. एवढं पाणी कशाला वाडकीच्या देठाला, एवढं पाणी कशाला वाडकीच्या देठाला, एवढी वाळकं कशाला गौराबाईच्या वंशाला, एवढी वाळकं कशाला गौराबाईच्या वंशाला. गौराबाईचा वौसा ग फुलांनी दरवळला, फुलांनी दरवळला ग उदांनी परिमळला, फुलांनी दरवळला ग उदांनी परिमळला. ऊट ऊट माळी दादा बैल जू प्राटाला, बैल जू प्राटाला रे पाणी जाऊ दे पाटाला, बैल जू प्राटाला रे पाणी जाऊ दे पाटाला. एवढं पाणी कशाला बदामाच्या देठाला, एवढं पाणी कशाला बदामाच्या देठाला, एवढे बदाम कशाला गौराबाईच्या वंशाला, एवढं बदाम कशाला गौराबाईच्या वंशाला. गौराबाईचा वौसा ग फुलांनी दरवळला, फुलांनी दरवळला ग उदांनी परिमळला, फुलांनी दरवळला ग उदांनी परिमळला.